अंतरवाली सराटीतून मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषण सुरू केले. दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलवा आणि सगळ्या सोयऱ्यांसंबंधीचा कायदा पारित करा. सगळे सोयरे कायदा संमत होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. सरकारनं आश्वासन देऊनही अजून गुन्हे मागे घेतलेले नाहीत असा आरोपही त्यांनी केला.
आणि येत्या ह्या दोन दिवसात अधिवेशन तातडीनं बोलून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करून ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी आणि त्याची व्याख्यासुद्धा आम्ही सांगितलेल्याप्रमाणे आम्ही चार वेळेस दिली त्याचप्रमाणे ती करा आणि तो कायदा लागू करा. सगळ्या सोयऱ्यांची आम्हाला कायदा पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पाहिजे. महाराष्ट्रातल्या अंतरवालीसह सगळ्या केसेस मागं पाहिजेत. हैदराबादचं गॅजेट त्यांनी घ्यायलाच पाहिजे, कारण ते स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. बॉम्बे गाव गव्हर्नमेंटच्या गॅजेटसह आणि सातारा संस्थांच्या गॅजेटसह.